जीव आहे बैला एवढा.
बर बर.
जीव लागला. 40 एकर जमीन आहे आणि बैल आहेत 5-7, त्यामुळे नाही जात.
हा हा.
बाद आहे 12वी पण
बरं, 12वीत पास होशील का? रातभर अभ्यास करतो घरी, दिवसभर रातभर झोपा काढत असेल.
काय नाही, महत्वाचं आहे ती परी पेपर गेलं तिकडे.
बघा मित्रांनो,
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण फलटणच्या मैदानावर आलतो आणि फलटणच्या मैदानावर मित्रांनो वासरू एक छान पाहिलं, त्या वासरापाशी आलो मित्रांनो. आणि पोरा पोरांचा नाद आहे, म्हणजे पोरांच्या नादासाठी यांनी पोरांना वासरू घेऊन दिले. म्हणजे कसं होतं की गाव कुठलं तुमचं?
सासकल.
सासकल.
हो.
बर, पोरांच्या नादासाठी फक्त घेऊन दिले काय?
हो, पोरांच्या नादासाठी फक्त.
तुम्हाला पहिल्यापासून नाद आहे?
पहिल्यापासून नाद आहे.
पोरांनो म्हणजे कसं असतं नियोजन काय, तुम्ही म्हणजे नाद कसा लागला पोरांना?
नाद हे लहानपणापासूनच आहे आणि नाद हे आम्हाला त्या नाना नांद्या नांद्या होता सासकलचा, त्यांनी किती किती गुलाल केलं त्याचं, लय गुलाल, 25-30 गुलाल असते.
बर, आता हा, तुझ्या वयापेक्षा जास्त गुलाल आहे तिचा.
हा हा.
बर, तुम्ही कंटिन्यू मैदान असता, किती वेळ आहे तू?
आता 12वीला आहे.
12वीला. म्हणजे 12वीची परीक्षा
परीक्षा नाही, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे? परीक्षा असल्या 12वीची परीक्षा नाही होय का?
नाही नाही, काय नाही, महत्वाचं आहे ती परी पेपर गेलं तिकडे.
बघा, महत्वाची गोष्ट काय आहे, 12वीची पेपर महत्वाचा नाही तर ही महत्वाचा आहे. काय रे बाबा, शाळेला एवढा का म्हणजे कॉलेजला?
जीव आहे बैला एवढा, जीव लागला एकदा.
बर बर बर. कसं होतं माहित आहे का, हा नाद बघत बघत पण कॉलेज करू शकतो.
हा.
कॉलेज जर चांगले केलंस वगैरे काय, समजा नोकरीला कुठे लागला तर असली 4, 5, 10 आणू शकतो.
<laughs> घरी 40 एकर जमीन आहे आणि बैल आहेत 5-7, त्यामुळे नाही जात.
हा हा. शाळेत जात नाही का?
नाही जात,
म्हणजे का शाळेत का जात नाही?
आवडत नाही, बैलाचा नाद आहे, बैलाचा नाद आहे.
फक्त बैलासाठी? हा,
नादच लय बेकार आहे ह्यो.
म्हणजे काय
नादा पुढं सगळं बाद आहे, बाद आहे 12वी पण.
12वी पण बाद. बरं, 12वीत पास होशील का?
नाही होईन की, होईन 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 होणार तसंच करतो की.
का होईन? कसं काय होणार? अभ्यास करतो का? अभ्यास करत नाही ना?
हा करतो करतो, रातचा रातचा.
अभ्यास करत नाही म्हणते ती. रात दिवसभर कुठं असतो मग?
हा दिवसभर बायला लागेल.
बघा मित्रांनो, रातभर अभ्यास करतो घरी, दिवसभर रातभर झोपा काढत असेल. तुला कसा नाद लागला बाबा?
मला नाही, त्यांना विचारा.
तर मित्रांनो बघा कसं होतं, सगळ्या गोष्टी होत्या, नाद होऊ शकतोय, परंतु आता कसं होतंय पोरं काय होतं, हे नाद जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट आहे. आता हे 12वीचा गडी आहे, तो म्हणतो मी शाळेपेक्षा मला महत्वाचं बैल आहे.
बरोबर आहे की शिव जर एकदा नाद एखाद्याला लागला ना तर त्याला दुसरं अन्न पाणी सोडून ह्या नादा पुढे जाणार ते माणूस.
हम्म हम्म
अड्डा असल्यावर तर माणूस घरून सकाळीच लवकर आवरून येतोय या नादासाठी.
हम्म. बर
आता ह्यो नाद मला लागला म्हणजे माझ्या भावामुळे लागला.
बर.
ह्याला नाद म्हणजे ह्यो आमच्या गावातल्या जबानाच्या घरी जाऊन त्यांच्या बैलगाड्याचं फेरं बघायला असायचा.
हा
ह्यो बघायला जायचा. मग ह्याने असंच बघत बघत एक कुशेगावच्या मैदानात आम्ही एक खोंड घेतलंय विकत बाजी म्हणून.
हा. बर.
मग ती घेतल्यानंतर ना त्या खोंडाला अजून मैदानात उतरायला टायमिंग आहे.
हम्म.
ते आत्ताशी 6 महिन्याचं आहे.
हम्म.
तर माझा भाऊ मला म्हणला की आपल्याला मैदानात एक तरी खोंड आत्ता चालूला घेतलं पाहिजे, म्हणून त्यांनी नानांपासून मागून ही एक खोंड आणले आपल्याला मैदानात उतरवायसाठी.
हम्म. बर. बर बरं, आता कसं होतंय, अनेक लोकांचा आरोप होतो की आमची पोरं तुम्ही बाद, म्हणजे घरच्यांचं पण माणसं म्हणते त्या बैलाच्या त्या नानांमुळं पोरं म्हणजे कसं होतं जाते ती मैदानात आणि दिवसभर शाळा शिकणार ती, अनेक लोक म्हणते ती, म्हणजे बारक्या पोरांना नाद लावता तुम्ही.
नाही नाही, ह्यो नाद कसं बारक्या पोरांना लावायचा काही विषय नाही, ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे.
हम्म.
ह्यो नाद लागणं म्हणजे ही जन्मताच प्रत्येकाच्या अंगात आहे.
बर.
आपल्या महाराष्ट्रात सगळे जास्त करून शेतकरीच आहेत, बरोबर आहे का?
बर. हा.
त्यामुळे प्रत्येकाच्या घरी साज हा तयार होतोयच की.
बर.
आज प्रत्येकाच्या घरी गाई म्हशी सगळं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कसं एकेकाळी ह्याच्यावर बंदी होती, त्याच्यामुळे ही प्रत्येकाने आता आपली ही महाराष्ट्राची शान असं विसरत चाललो होतो.
खिलार हे पाहिजेच.
बर.
पण जेव्हापासून ह्याच्यावरली बंदी उठली तेव्हापासून आता आपल्या प्रत्येकाच्या घरी धनगरी खिल्लार म्हणा, मैसुरी म्हणा, ही जात आता परत आपल्याला दिसायला लागली.
हम्म. बरं, आता ही कुठली जात आहे?
धनगरी
आता ही धनगरी खिल्लारमध्ये जात आहे.
धनगरी खिल्लार, म्हणजे प्युअर धनगरी खिल्लार आहे मित्रांनो वासरू. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेवाळे आबांच्या शाहीरची पैदास आहे.
शाहीरची पैदास आहे.
बर, कसं होतं माहिती आहे का, नवीन पोरांना नाद लागायला लागलाय, परंतु हा नाद म्हणजे कसं होतं, काम बघून नाद केला तरच नाद टिकेल.
नाही, काम बघूनच नाद केला पाहिजे.
काम बघून केला पाहिजे.
हा.
न काम बघता न नादात लय बी हे होऊन गेलं नाही पाहिजे.
हम्म.
आपलं घर बी बघितलं पाहिजे, सगळ्यांवर लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. बरं मित्रांनो, आता 40 एकरचा मालक, 40 एकरचा मालक आहे इथं, की जमीन असली ना हे नाद पुरवू शकतो का नुसता जमिनीवर?
होऊ शकतो.
कसं काय?
तवाय तवाय ऊस ऊस लहान खाया लागतोय नुसतं.
ऊस म्हणजे जमिनीत काय पिकते आता?
हा.
काय तुमच्या ऊस आहे, म्हणजे ऊस बागायतदार आहे, त्यामुळे काय बैलच.
आता ऊस आहे. हा.
घरचे काय म्हणते का भाऊ शाळेत जा वगैरे काय?
ऊस आहे नाही.
का घरच्याला पण आता काय
नाही शेत. हो, घरच्यांना पण.
म्हणजे म्हातारा म्हणतंय बैलच सांभाळ, तू काय शाळेत आहे ह्याच्यातला नाहीच गडी, शाळेत पास होणार नाही तू.
म्हातार बळे समोर. नाही.
तर मित्रांनो बघू शकता, नाद हा नाद आहे, पण सगळ्या गोष्टी बघून केला पाहिजे. कारण कसं होतं, नाद लागला पाहिजे, नाद शाळा शिकून पण नाद होऊ शकतो. किंवा आता ह्याचं म्हणणं आहे की माझी जमीन आहे, ऊस आहे, मला काही गरज नाही शाळेची. तर बरं, आता काय हो तुमच्या नादासाठी खास पोरा पोरांच्या नादासाठी वासरू घेऊन दिले का?
हो हो.
कसं असतंय काय याचं नियोजन?
नियोजन ह्याच आम्ही दोघं मिळून बघतो, नाना आणि मी.
हा. हा.
सासकल मध्येच बैल असतो ह्यो बी, दुसरा एक लकी आहे त्याच्याबरोबरच, म्हणजे आम्ही याला फेरं बिरं काढतो.
बर. हा.
नांद्या एक आहे आमचा आवडता बैल सगळ्यात, त्याच्याबरोबर आम्ही याला फेरं बिरं काढतो, त्याचं पळायचं नियोजन त्याच्यावर चाललेलं आहे.
बर, आज किती नंबरला उतरलं गटाला?
आज 2 नंबरला उतरले.
बरं, कुठं कुठं गुलाला कुठं राहिलेलं काय?
गुलाला गोरसाळ्यात एकदा राहिलेलं, परत न मलवडीमध्ये गटाला राहिलेलं, असं 2-3 गुलाल केलेत त्यानं.
हम्म. हा.
त्याच्या कमी
उपळ्यात एकदा गुलाल गेलतो.
हो का? काय बघून घेतलं वासरू घेताना? बरं.
वासरू बघून घेताना त्याचं गुण बिन त्याचं बाप त्या आबांच्या बैलाच आहे पैदास, शेवळ्या बैला शाहीरची.
होय, शाहीरची पैदास आहे.
हो.
मित्रांनो बघा, हे वेगळंच ऐकाय भेटलं, शाहीर बैलाची पैदास आहे. आणि कितीला घेतलं हो काका?
ही 2 लाख रुपये बसलो.
2 लाख.
हो.
बर.